विद्यार्थी मित्रांनो, आपलं खूप खूप स्वागत आहे GK Academy Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे 30 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, जे की पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न पहिला, महाराष्ट्रात सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? महाराष्ट्रात सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर येईल औरंगाबाद. प्रश्न क्रमांक दुसरा, पांढरे फूल हे टिंबटिंब या देशाचे राष्ट्रचिन्ह आहे. पांढरे फूल हे टिंबटिंब या देशाचे राष्ट्रचिन्ह आहे. तर मित्रांनो, इटली या देशाचे राष्ट्रचिन्ह आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, भीमा कोरेगाव हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? भीमा कोरेगाव हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, पुणे या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक चौथा, National AIDS Research Institute NARI कुठे आहे? तर मित्रांनो, भोसरी येथे आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 5, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कुठे आहे? नॅशनल डिफेन्स अकॅडमी कुठे आहे? तर मित्रांनो, खडकवासला येथे आहे. प्रश्न क्रमांक 6, धुळे जिल्ह्यातील या तालुक्यात शिवाजीनगर हा सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प आहे. तर मित्रांनो, साक्री येथे आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात शिवाजीनगर हा सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न, पालघर जिल्ह्यात टिंबटिंब या ठिकाणी परदेशी मालाची होळी करण्यात आली आहे. पालघर जिल्ह्यात टिंबटिंब या ठिकाणी पालघर जिल्ह्यात या ठिकाणी टिंबटिंब पालघर जिल्ह्यात टिंबटिंब या ठिकाणी परदेशी मालाची होळी करण्यात आली आहे. तर मित्रांनो, सातपाटी. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? तर मित्रांनो, विदर्भ येथे आहे. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्रात आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचे वने कोणते आहे? महाराष्ट्रात आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचे वने कोणते आहे? तर मित्रांनो, पानझडी आहे.
प्रश्न क्रमांक 10, आगा खान पॅलेस येथे कस्तुरबांचा मृत्यू झाला. हा आगा खान पॅलेस महाराष्ट्रात कुठे आहे? तर मित्रांनो पुणे येथे आहे, सर्वांना माहीत असलं पाहिजे. प्रश्न क्रमांक 11, कोणता विभाग गृह विभागाच्या नियंत्रणाखाली येत नाही? कोणता विभाग गृह विभागाच्या नियंत्रणाखाली येत नाही? तर मित्रांनो कामगार सुरक्षा हा विभाग येत नाही. प्रश्न क्रमांक 12, क्षेत्रफळाच्या दृष्टीने राज्य हे देशातील सर्वात मोठे आहे. तर मित्रांनो राजस्थान हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे आहे. प्रश्न क्रमांक 13, औरंगाबाद प्रशासकीय विभागात एकूण टिंबटिंब जिल्ह्यांचा समावेश आहे. तर मित्रांनो औरंगाबाद प्रशासकीय विभागात एकूण 8 जिल्ह्यांचा समावेश आहे. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? खालीलपैकी महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? तर मित्रांनो ब्लू मॉर्मॉन हे आहे. प्रश्न क्रमांक 15, भारतात तंबाखूचे संशोधन केंद्र टिंबटिंब येथे आहे. भारतात तंबाखूचे संशोधन केंद्र टिंबटिंब येथे आहे. तर मित्रांनो राजमहेंद्री आंध्र प्रदेश येथे आहे. प्रश्न क्रमांक 16, मॅग्नीज खनिजासाठी कोणते जिल्हे प्रसिद्ध आहेत? मॅग्नीज खनिजासाठी कोणते जिल्हे प्रसिद्ध आहेत? तर मित्रांनो नागपूर, भंडारा हे आहेत. प्रश्न क्रमांक 17, रामटेक येथील खालीलपैकी कोणते विद्यापीठ आहे? रामटेक येथे खालीलपैकी कोणते विद्यापीठ आहे? तर मित्रांनो कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 18, राजमाता जिजाऊसाहेब यांचे जन्मस्थान असलेले सिंदखेडचा राजा हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो बुलढाणा या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्रात सध्या किती महानगरपालिका कार्यरत आहेत? महाराष्ट्रात सध्या किती महानगरपालिका कार्यरत आहेत? तर मित्रांनो 27 आहेत. प्रश्न क्रमांक 20, महाराष्ट्रात एकूण 5 ज्योतिर्लिंग आहेत, त्यापैकी मराठवाड्यात किती आहेत? तर मित्रांनो 3 आहेत मराठवाड्यात. प्रश्न क्रमांक 21, महाराष्ट्रातील टिंबटिंब या नदीला दक्षिण गंगा म्हणतात. तर मित्रांनो महाराष्ट्रातील गोदावरी या नदीला दक्षिण गंगा म्हणतात. प्रश्न क्रमांक 22, भारतातील पहिला पर्यटन जिल्हा हा मान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यास मिळाला आहे? तर मित्रांनो औरंगाबाद या जिल्ह्यास मिळाला आहे.
प्रश्न क्रमांक 23, सुपारी संशोधन केंद्र रायगड जिल्ह्यात कुठे आहे? सुपारी संशोधन केंद्र रायगड जिल्ह्यात मित्रांनो श्रीवर्धन येथे आहे. प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्रातील टिंबटिंब हा विभाग पूर्वी निजामाच्या राज्यात होता. तर मित्रांनो विदर्भ हा विभाग पूर्वी निजामाच्या राज्यात होता. प्रश्न क्रमांक 25, खालीलपैकी कोणते झाड हे जमिनीतील पाण्याची पातळी खालवण्यासाठी कारणीभूत आहे? तर मित्रांनो निलगिरी हे जमिनीतील पाण्याची पातळी खाली होण्यासाठी कारणीभूत आहे. प्रश्न क्रमांक 26, साल्हेर व मुल्हेर हे किल्ले कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो हे दोन्ही किल्ले नाशिक जिल्ह्यात आहेत. प्रश्न क्रमांक 27, पालघर जिल्ह्यात सूर्यमाळ हे थंड हवेचे ठिकाण टिंबटिंब तालुक्यात आहे. तर मित्रांनो मोखाडा या तालुक्यात आहे पालघर जिल्ह्यात. प्रश्न क्रमांक 28, पूर्व महाराष्ट्रातील विशेषतः चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यातील परंपरागत जलसिंचन तलावास काय म्हणतात? तर मित्रांनो माल गुजरी म्हणतात. प्रश्न क्रमांक 29, खरोसा लेणी कोणत्या तालुक्यात आहे? तर मित्रांनो खरोसा लेणी औसा तालुक्यात आहे. आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 30, महाराष्ट्रात समुद्र किनाऱ्यावरील पहिला वन पर्यटन प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यातील टिंबटिंब येथे पूर्ण झाला आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी या चॅनलवरती घेत असतो. आणि ही PDF पाहिजे असेल तुम्हाला तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जॉईन करा, ही PDF तुम्हाला मिळून जाईल. भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.